नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत राहील या बाबतीत घोषणा केली होती. ती मा माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेनुसार घोषणा केली होती. तरी आता नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, त्यावेळेस केलेली घोषणा त्याचा जी आर अजून आलेला नाही. तरी बऱ्याच विद्यार्थिनींना उच्च शिक्षण घेत घ्यायचं आहे, तरी त्या त्या उच्च शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तरी माझी उच्च शिक्षण तंत्रमंत्री श्री चंद्रकांत पाटील यांना अशी विनंती आहे की त्यांनी त्याचा जी आर लवकरात लवकर काढून या विद्यार्थिनींना उच्च शिक्षणाचा लाभ घेता यावा यासाठी संधी द्यावी, ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.